नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करतोय माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळींनो, म्हटलेलं तुमका सगळ्यांका की व्लॉग पुन्हा माझी गणपतीतना रवलेली सिरीज ती टाकू काय. जर ठरवलेलं आहे की सिरीज वगैरे करायची गणपतीतना, पण आवाज खराब झाल्यामुळे कसलीच सिरीज किंवा व्हिडिओ व्लॉग टाकूक भेटलो नाही. तर आवाज वगैरे चांगला झाल्यानंतर आणि तुमका व्लॉग टाकू काय विचारल्यानंतर तुम्ही बहुतेक जणांनी सपोर्ट केला असता, बघून बरा वाटला. तर म्हटलं व्लॉग टाकू आपण चालू करूया. तर गणपती म्हटलो का आपला आधी येतलो पाहुणचार, कारण की आपलो बाप्पा असता तर सगळ्यांचो बाप्पा असता. तर आपण इलो आपण पाहुण्यांकडे, म्हणजेच आमच्या आत्तेकडे. तर आत्या असं म्हणजे आमची गोंसरीत राहता आणि गोंसरीतनं आम्ही आज जाऊचं ठरवलेलं. तर गेल्यानंतर आधी पहिला दर्शन वगैरे घेतला आणि खरोखर आत्तेकडे गेला का एकदम भारी वाटता, कारण की आत्ते गणपतीतनं बहुतेकशी सुट्टी काढून आणता, चाकरमानी म्हटलं तरी हरकत नाही. तर गेल्यानंतर त्याची गडबड चालू झाली. तर त्यांना पाहुणचार तर करीत होता, त्याच्याबरोबर आत्तेचे मिस्टरसुद्धा असत ना, ते एकदम भारी असत. तर त्यांनी असं मस्तपैकी पाहुणचार वगैरे केला आणि थोडा वेळ थंय वगैरे घालवला आणि म्हटलं आता थोडा वेळ घालवल्यानंतर आता जाऊची वेळ झालीच होती. तर पाहुणचार वगैरे तर सगळ्यांनी घेतलेलोच होतो. तर म्हटलं आता निघाया, कारण की पुढच्या पाहुण्यांकडे सुद्धा जायचा होता. तर अशा प्रकारे आत्ते इला आमका बाय बाय करूक. तर हैना आम्ही थेट जाऊचो दुसऱ्या पाहुण्यांकडे. तर बहुतेक हयली थैली घरा सांगल्यान वगैरे आणि आमका बाय बाय वगैरे करून चालला घराक. तर मंडळी, हैनात निघालो आम्ही दुसऱ्या पाहुण्यांकडे. तर दुसरे पाहुणे होते आमचे फ्रेंड आहेत. तर आम्ही दुसऱ्या मामाकडे इलो आमच्याकडच्या. तर त्या मामाकडे इल्यानंतर थैल्या बाप्पाचं दर्शन वगैरे घेतला. तर आज आम्ही जरा फिरायचं ठरवलेलं, दोन ठिकाणी तर आम्ही झालेला. तर थंयसुद्धा गेल्यानंतर पाहुणचार आधी पहिलं, तर पाहुणचार वगैरे घेतलो आणि म्हटलं आता घराक निघाया. तर म्हणून कसं वाटलं व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि व्लॉग आवडत असतील ना तर असेच सपोर्ट आणि सबस्क्राईब करीत राहा.